तर शुभ प्रभात मंडळी. तर आज सकाळी मी जरा लवकरच आवरलेलं आहे, फ्रेश झालेली आहे आणि इकडं चहा ठेवलेला आहे मी. तर आज मी लवकर चाललेली आहे कुपवाडला. तर का चाललेली आहे हे रिझन तर मी सांगेनच पुढे जाऊन, पण आता खूप काही गडबड आहे. सव्वा आठची एस टी आम्हाला पकडायची आहे, त्यामुळे खूप गडबड आहे. सरही सोबत आहेत, राजवीर आहे. सो पुढे कंटिन्यू राहा म्हणजे समजेल मी का चाललेली आहे अचानक कुपवाडला. तर चला. अहो तो दरवाजा वाजवतो, उठवते उठवल बघा त्यांना. त्यांना वाटेल कोणतरी आलंय म्हणून. सकाळ सकाळ सकाळी सगळ्यांची झोप मोड करणार. तर आम्ही करतो इथं वेटिंग, बस येईलच इतक्यात. गुड मॉर्निंग म्हण. Good morning. Good morning. तर आम्ही बसलेलो आहोत आता बसमध्ये आणि राजवीरला येते हळूहळू झोप. तर हे शेजारचे आजोबा खूप थकलेले आहेत, वयस्कर आहेत, हातामध्ये काठी होते, हात थरथरत होते आणि बसण्यासाठी जागा नव्हती. मी सरांना तुम्ही उ-, उभारता का थोडा वेळ म्हणेपर्यंत सरांनी त्यांना जागा दिली बसायला. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये तुम्ही जेवढी इतरांना मदत कराल तितकीच तुम्हाला मदत करण्यासाठी परमेश्वर स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहे. सो मंडळी, सकाळी आम्ही दहा ते साडेदहाच्या दरम्यान पोहोचलेलो होतो. त्यानंतर जेवण खाणं आवरलं, सरही मीटिंगला निघून गेलेत. त्यानंतर आमचा रेस्ट टाईम चालू होता. अजूनही मी फ्रेश झालेलं नाही आहे ऑफकोर्स, म्हणजे, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे माहेर म्हटलं की किती आळस येतो. सो किंजलचं स्कूल सुटलेलं आहे आणि ओंकार तिला आणायला गेलेला आहे, तर तिला माहीत नाही की आम्ही आलेलो आहोत. आणि आता बघूया ती कशी रिॲक्ट होते वगैरे पाहूया आपण. किंजल आलेली आहे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
एक्सप्रेशन काय घंटाची घेणार आहे?
घ्या का नाही घ्या.
काय घंटाचे एक्सप्रेशन? माझे एक्सप्रेशन टाका.
खुश बेबी खुश. हा रडायचं असतं बे. सरप्राईज दिल्यावर खुश व्हायचं असतं बेबी.
बेबी मैंने हमारे खुश होत राहते
रडायला येते गो, नांदायला येतोय आजीच्या घरात.
थोडं.
इमोशनल.
तर खूप छान वाटलं किंजलला सरप्राईज देऊन. किंजल खूपच इमोशनल आहे. तर मी इकडे का आलेले आहे, तर थोडीशी माझीही तब्येत ठीक नव्हती, मलाही थोडीशी रेस्टची गरज होती, कारण व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं, ताप थोडासा कमी जास्त होत होता आणि यायचं असं काही पक्कं नव्हतं, पण सर जाणार होते सांगलीला, सोबत होते म्हणून मग म्हटलं की आपण जाऊन दोन तीन दिवस राहून यावं. आणि तसंही भाचीलाही बघायचं होतं, खूप दिवस झालं बघितलेलं नव्हतं, सो म्हटलं जाऊन यावं. आणि आता बघा राजवीर किंजल कसे खेळत आहेत, दोघंही खूप खुश झालेले आहेत. खुश राजवीर खुश. तर इकडे सांगलीला येण्याआधी आदल्या दिवशी आम्ही गावाकडची फॅमिली वणाईला गेलेलो होतो, छोटीशी एक ट्रिप होती ती. सो तो व्हिडिओ मी यालाच पुढे अटॅच करेन. आणि राजवीर पहा कसा दडून बसलेला आहे आईला बाऊक करण्यासाठी. तर मंडळी माहेरचे ब्लॉग येतच राहतील, तर आता आपण सर्वजण मिळून वनाई दर्शन घेऊयात.
सांगायच तरी आम्ही काटापदराच्या नेसणार आहे म्हणून साड्या.
तर पाहिलं का मंडळी, <laughs> मंदाताईंची इच्छा होती सर्वांनी काटापदराच्या साड्या नेसायच्या, म्हणून ऋषाताई मी साड्या नेसलो. आणि ही आयडिया आहे, हे प्लॅनिंग आहे, हे त्यांनी उलट प्रियाताईंना सांगायला हवं होतं की काटापदराच्या साड्या नेसून या, पण त्याच इथं आणि योगायोग असा झाला की प्रियाताईंनी ही काटापदराची साडी नेसलेली होती, पण शेवटी त्याच दाबात करतायत प्रियाताईंना की काय सांगायचं तर ही काटापदराची साडी नेसणार आहे म्हणून. <laughs> हे बरं आहे का नाही मंदाताईंचं. तर मग मला खूप हसायला आलं, जाम आपणच ठरवलेत आणि आपणच रगूर चाललेली आहे ताईंवरती त्यांची.
काय तरीच असते बरं का तुझं.
तर नमस्कार मंडळी, आमची ट्रिप चाललेली आहे छोटीशी वनाईला. आणि तर ताईंची फोर व्हीलर आहे आणि आम्ही चाललेलो आहोत मंदाताई, मी, ऋषाताई, प्रियाताई आणि जीजे आहेत, त्याचबरोबर प्रणवही आहेत, राजवीर आहे, नम्रता, पृथ्वी गेलेले आहेत स्कूलला. आत्ती म्हटल्या मला काही एवढं पायऱ्या वगैरे चढायचं जमणार नाही, त्यामुळं मग आत्ता आम्ही छोटंसं नियोजन केलेलं आहे आणि घाई गडबडीत इतकं आवरलेलं आहे. आणि त्यात काटापदराच्या साड्या आम्ही सर्वांनी नेसलेल्या आहेत आणि ही आयडिया होती मंदाताईंची, काटापदराच्या साड्या नेसून जायचं. आणि खरं तर खूप वैताग आला, एक तर त्याच्या काय म्हणतो आपण पदराच्या घड्या वगैरे व्यवस्थित होत नाहीत काही नाहीत, पण सगळ्यांचं ठरलंय म्हटलं चला म्हटलं मग मीही काटापदराची साडी नेसलेली आहे. आणि खूप म्हणजे खूप घाई गडबड उडा उडाली, कारण मुलांचे डब्बे, स्वयंपाक सगळं आवरून आणि त्याच्यात छोटीशी पिकनिकच करायची म्हटलं आम्ही जेवणही सोबत घेतलेलं आहे. सो बघूया चला आमची आता ट्रिप ही छोटी छोटी कशी कशी होते बघा, सगळ्यांची तयारी चाललेली आहे.
असा तुम्ही मागं सारा त्या पुढे
हां
हं, या अलीकडे सर आली.
म्हणणार प्रत्येक व्हिडिओ मध्ये मंदाताईला मध्ये घातलेली असते.
मध्ये म्हणून बारकी चिरकी माणसं असंच असावी है ना.
लिंबू टिंबूंना मांडीवर घेतलेला आहे <laughs> मंदाताई.
लिंबू टिंबू सगळ्यात मोठं लिंबू टिंबू केलं.
तर आम्ही पोचलेलो आहोत वनाई मंदिरजवळ आणि हे गाड्या आणि हे खेळ पाहून राजवीर लगेच हट्ट धरून बसलाय की मला इथं बसायचंच आहे. तर आम्ही सर्वजण उतरलेलो आहोत आता.
मग देवदर्शन.
राजू जोरात जोरात बाळा वाजव. नाही त्याला जमणार. होय होय झेंडा. तर मंडळीवरून खूपच सुंदर परिसर दिसतोय, सगळीकडे हिरवाई दिसते, जणू काही या निसर्गाने हिरवी शाल पांघरली आहे असंच वाटतंय. आणि खूप पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. सो या इथे तुम्हाला शेततळं दिसते पहा, खूप मोठं शेततळं आहे ते. आणि गाड्या पाहू शकता तुम्ही किती लहान दिसतायत. खूपच उंचावरती हे वनाई मंदिर आहे. सो आपण आता मंदिराचं दर्शन घेऊया.
सो वरती आणखीन एक मंदिर आहे देवीचं, तर आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. राजवीरच्या पायातून शूज काही मी काढले नाहीत, कारण खूप खडे होते आणि पायांना खूप टोचत होते आणि खूप चढ होता आणि राजवीर न थकता चालत होता. मला खूप कौतुक वाटत होतं, त्याने अजिबात उचलून घे मम्मासुद्धा म्हटला नाही.
थोडाच मला पाहिजे होता.
हां, आधी सगळ्यांना वाटा मग आपण.
नाही परत तू म्हणत होती मी फुटते सगळं तुम्हाला.
हा वाटायचं घे.
चिरमुर पुन्हा जाताना घेऊ.
घे सगळ्यांनी घ्या, घ्या सगळ्यांनी.
कागद पेपर मी आहे, पेपर आणले, पिशवी आणले ते.
बस झालं एवढं गुंडाळ म्हणजे त्याला किती
काय माहिती पोरांनी आणलंय.
चिरमुरे पाहिजे.
हाय हो बघ, तोंडालाच लावलं त्यानं.
तर राजवीर त्या नेट जंपमध्ये मधोमध जायला खूप घाबरत होता, तर तो कडेलाच तिथं नेटला धरूनच तिथं जंप करत होता.
ए राजवीर, ए तो थांब, हळू या हळू या.
तर मंडळी आता आम्ही जेवणाची ताटं वगैरे करतो आणि खीर इथं प्रसाद म्हणून वाटली जाते आणि खरंच खूप उत्कृष्ट प्रकारची खीर होती.
चपात नाही, भातच लागणार आहे.
अहो एवढा आहे, अजून दही पाहिजे.
घ्या की
दही नाही आणलं, आणाय सांगितलं.
तेच म्हणलं, आणि बारक्या पोरगीला सांगायला आणायचं.
पाहिजे का तुला?
तर या मंडळी सर्वजण जेवायला.
तर मंडळी खूप छान एन्जॉय केला आणि खूप मज्जा आली, का तर सर्वजण एकत्र होते म्हणून. तर चला आजचा ब्लॉग करते येतेच एंड. आणि खरं सांगायचं तर शेवटी त्यांनी आम्हाला घरीही प्रसाद न्यायला दिलेला होता. आणि आता आमची पॅकिंग चालू झालेली आहे. सो भेटूया मंडळी एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे जरूर कळवा.